काल मंत्रालयासमोर आमच्या सगळ्या मुंबई काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं. स्वतः मी संसदेमध्ये, संसदेच्या बाहेर आम्ही आंदोलन केलं आणि आम्ही आंदोलन यासाठी करतो आहोत, आमचं युवा मोर्चाशी आम्ही नाही बोलणार आहे. आमचं म्हणणं आहे की केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि त्यांनी देशाची माफी मागितली पाहिजे. ज्या तऱ्हेने त्यांनी महापुरुषांचा एकेरी उल्लेख केला, बोधिसत्व महामानव परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख आंबेडकर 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 ही फॅशन झाली आहे बोलले ते. ज्या एकेरी उल्लेखामध्ये बोलले, ज्या टोन मध्ये बोलले त्याला आमचा विरोध आहे. आणि ही अशी जी टोळकी पाठवता ना तुम्ही, त्याला पण आमचा विरोध आहे. ज्यावेळी मुद्द्याचं बोलता येत नाही तेव्हा तुम्ही मुद्द्याचे बोलता आणि तुम्ही अशा मुलांना पाठवता. हिंमत होती तर आमच्या संसदेमध्ये उत्तर द्यायचं होतं ना. आम्ही तर विचारत होतो प्रश्न संसदेमध्ये, आम्ही राजीनामा मागायची माफी मागत होतो, माफी मागायची मागणी करत होतो. आणि आमची नाही, भारतभरातल्या जनतेची ती मागणी आहे. तुम्ही महापुरुषांचा एकेरी उल्लेख करणार, तुम्ही महाराज महापुरुषांबद्दल वेगळ्या तऱ्हेने बोलणार. अरे बाबासाहेब आमचे प्राण आहेत, आमचं अस्तित्व आहे, आमचे आराध्य दैवत आहे. तुम्ही आमच्या आराध्य देव देवतांबद्दल बोलणार आणि आम्ही ते खपून घेणार. महाराष्ट्र आणि भारताची जनता खपून घेणार. सत्तेची मस्ती एवढी बरोबर नाही. आणि आम्ही त्या दिवशी रॅलीमधून निघालो बाबासाहेबांचं दर्शन घेऊन, बाबासाहेबांचं अभिवादन करून.
नेमकी आता पुढची भूमिका?
तुम्ही काय केलं? आमच्या रस्त्यात थांबवण्याचं काम केलं. तुम्ही सुरक्षा रक्षक कुठे होते? आम्ही वीस दिवस आंदोलन करतोय साहेब, एक दिवस पण घटना नाही घडली असली. एक दिवस त्यांनी आंदोलन केलं आणि काट्या घेऊन उभे होते सगळे पुरुष समोर. महिलांना धक्केबुक्की करता. आम्ही स्वतः कंप्लेंट केली सभापतीकडे, आम्ही व्हिडिओ पाठवलेत. त्यामुळे हे जे चाललेलं आहे ना हे बरोबर नाही. तुम्ही एक तर माहिती घेत नाही, माहिती तुमच्याकडे अपुरी आहे, माहिती ठेवली पाहिजे. पत्रकारांनी पारदर्शक भूमिका मांडली पाहिजे. हे काय हल्ले बरोबर आहेत का? महाराष्ट्रामध्ये परभणीमध्ये चाललंय, बीडमध्ये चाललंय, मुंबई काँग्रेसच्या ऑफिसवर चाललंय. प्रश्न हे संविधानिक आहे का? संविधानात त्यांचा विश्वास आहे का? आर एस एसची भूमिका काय संविधानाबद्दल? बीजेपीची भूमिका काय संविधानाबद्दल? संविधान किती काय काय गोष्टी बोलल्या त्यांच्या नेत्यांनी? सांगू का अरुण शौरीने काय बोललेले? काय काल पदा काल परवापर्यंत देशाच्या पंतप्रधानांच्या आर्थिक मसुदा सल्लागारांनी बोललेले आहे. आमच्या कार्यकर्त्यांवरती केसेस लावता, कशाबद्दल लावता? ते आमच्या ऑफिसमध्ये घुसले होते आणि दोन तासापूर्वी पत्रकारांना माहित पडतं, पोलिसांना माहित पडत नाही. पोलीस काय करत होते? काय करतो गृह विभाग? सरकार स्थापनेला अजून दहा किती अजून एकाही मंत्र्याला खातं दिलं नाही. विदाउट खाता मंत्रिमंडळ चाललंय. तेवीस ला निकाल, पाच ला शपथविधी, तीन लोकांचा शपथविधी, करोडो रुपयाचे खर्च आहे. सगळ्या फिल्म स्टार पासून गाणाऱ्यापासून सगळ्यांना बोलवलंय. मग अजून त्याच्यानंतर चार दिवसांनी शपथविधी मंत्र्यांचा, अजून खातं वाटप नाही. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? एवढं मॅन्डेट देऊन महाराष्ट्र जनतेने.
आम्हाला नाही, त्यांच्याच आमदारांना जास्त न्यायाची गरज आहे. आम्ही लढाई लढण्याचं काम करू. आम्हाला बाबासाहेबांनी संविधान शिकवलंय, आम्ही लढण्याचं काम करू. आम्ही शांततेच्या मार्गाने, आमचं संविधानाच्या मार्गाने लढाई लढण्याचं काम करणार. त्यांच्याच आमदारांना न्याय द्या. पहिल्या त्या बीडच्या आमदारांना द्या. परभणीच्या घटनेत असेल, बीडच्या घटनेत असेल, कोणाला न्याय दिला? सोमनाथ सूर्यवंशीला न्याय दिला का देशमुखांना न्याय दिला? दोघांचं कुटुंब रडतंय आज, बघा जाऊन.